किंवा तू नाही यायचं इथं, फक्त हत्तीने यायचं असं म्हणेल का? त्याची तहान भागेल ना? का गरुड आकाशात उड्डाण करतो, मग छोटंसं पाखरू नाही का उड्डाण करत तिथे? का फक्त गरुडांसाठीच आहे आकाश ते? आता राजहंसाची गती कशी आहे? सुंदर गतीनं, डौलदार गती आहे. पण म्हणून आपण चालायचंच नाही का काय? आपल्याला तसं चालता येत नाही म्हणून. आता घागरीमध्ये घागरी एवढं पाणी आहे, पण चुळक्यामध्ये चुळक्या एवढं आहे, पाणीच आहे ना ते. एका ठिकाणी खूप असेल, एका ठिकाणी लहान असेल. जसं दिवटीचे तेज असेल, दिवटी एवढे मोठा दिवा असेल तर, वातीचं तेज लहान आहे पण तेजच आहे ना ते. आकाशाचं प्रतिबिंब सागरातही पडतं, पण तळ्यातही पडतं का नाही? का पडत नाही? का असं म्हणतं सागरात फक्त पडणार, तळ्यात नाही असं म्हणतं का ते? तैसे व्यासाधिक महामती थोर, महामती ज्यांची महान बुद्धी आहे, थोर बुद्धी आहे, ते ह्या ग्रंथाचा विचार करतात. म्हणून आम्ही घ्यावा काय मागे पाय. अहो ते त्यांचं काम आहे, आपल्याला कसं जमणार असं म्हणावं का काय आपण? हे संयुक्तिक वाटतं का तुम्हाला? विचार करा. आणखी पुन्हा उदाहरणं देत आहेत की सागरामध्ये महार्णवामध्ये म-, मंदरा एवढी म्हणजे पर्वता एवढी मोठी जळचर त्याच्यामध्ये संचरतात, संचार करत असतात. मग त्या ठिकाणी लहान लहान मासं असतात का नाही? का ते फक्त मोठ्या मोठ्या पर्वतांनीच राहावं, मोठ्या माशांनीच राहावं म्हटलंय? साने असतात का नाही तिथं? लहान लहान थोर असतात का नाही? सूर्याच्या सारथी अरुण आहे, त्याच्या जवळ आहे अगदी, पण म्हणून सूर्याला मुंगी पाहू शकते का नाही जमिनीवरून? पाहते का नाही त्याला? का नाही पाहते? म्हणून या ही सगळी उदाहरणं दिली. नुसतं आम्ही पाहतो म्हटलं तर कळणार नाही. म्हणून या आम्ही प्राकृतिक गीतार्थ येथे मराठीत आणिला. पुन्हा गीतेचा अर्थ मराठीत मी आणायला लागलो तर आमचे ते धार्ष्ट स्वभावेची युक्त, हे धारिष्ट जे आहे कैसे अनुचित म्हणू ये पा. अनुचित कसं म्हणणार तुम्ही? अरे तुझी ताकद आहे का, कशाला गीतेला हात लावतो असं म्हणणार का? बापा मागो मागो मूल जातं आणि गेलं की तिथंच पोचतो. ते हळू पावलाने चालेल, ते बरोबर चालेल. म्हणून व्यासांचा मागोवा घेत मी कसा चाललोय माहितीये का? व्यासांचा मागोवा घेत भाष्यकार म्हणजे आचार्य आदी शंकराचार्य आहेत, त्यांना वाट पुसत मी चाललेलो आहे. असा मी अयोग्य जरी आहे तरी देखील त्यांच्या मागून चाललोय ना, मग ते गीतार्थ निदान मला लाभल्याशिवाय राहील कसं? आत्मविश्वास. त्यांच्या मागं चाललोय मी, इकडे तिकडे जाणार नाही, मला मिळणार नाही कसं?
आणि मग पुढच्या दोन चार ओव्या त्यांनी घेतलेल्या आहेत, त्या गुरुचं महात्म्य सांगतायत. क्षमा कशी आहे? धरित्री जी आहे तिची स्थावर जंगम त्याचा भार वाहते, ती क्षमा जी आहे ना ती ज्यांच्यामुळं पृथ्वीला मिळालेली आहे ती श्री गुरु. आता ही दोन चार उदाहरणं तशी आहेत. पृथ्वीला जी क्षमा मिळाली ती कुणामुळे? ज्यांच्यामुळे. निशाकांत म्हणजे चंद्र अमृत देऊन विश्वाला शांत करत करतो, किंवा सूर्य आपल्या प्रकाशाने दूर करतो, किंवा मोठा जो सागर आहे त्याचे पाणी जे आहे त्याच्यापासून जे माधुर्य मिळतं ढगातून, त्या माधुर्य जे आहे ते त्याच्या योगे भले सौंदर्य आगळे प्राप्त होय. ते कुणामुळे येतं माधुर्य? त्याच्यामुळे. विश्वाला चंद्राला प्रकाश येतो त्याच्यामुळे. कुणामुळे येतं ते? ज्याच्या बळे बळ लाभे पावनास पवनास, वाऱ्याला बळ मिळतं कुणामुळे? ज्यांच्यामुळे मिळतं. आकाशाचा विस्तार ज्याच्यामुळे होतो, ज्ञानाला उज्ज्वलता ज्याच्यामुळे प्राप्त होते, झाली प्राप्त सत्ता सार्वभौम, ज्याच्या योगे चारी वेद, चारी वेद देखील ज्याच्यामुळे बोलतात. फार काय बोलायचं आहे, सारे विश्व ज्याच्यामुळे रूपाला आलेलं आहे. <clears throat> सद्गुरु तो माझा श्री निवृत्तीनाथ. सद्गुरूंचं महात्म्य सांगितलं. हे सगळं ज्याच्यामुळे आलेलं आहे तो श्री निवृत्तीनाथ उदार समर्थ ज्ञानमूर्ती. तो समर्थ आहे, उदार आहे आणि ज्ञानमूर्ती आहे. तो नित्य निरंतर सर्वा उपकारी माझ्याही अंतरी करी वास. असे जे सद्गुरुनाथ आहेत ना ते माझ्या अंतरात वास करून आहेत, राहिलेले आहेत तिथे. मग त्या सद्गुरूपासून आया अनायास गीतेचं मला ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून जगामध्ये ती मराठीमध्ये मी साध्यंत सांगतो आहे, यात आश्चर्य वाटण्याजोगं काय आहे? म्हणजे मी सांगितलंय, पण कुणामुळे? यात आश्चर्य काय? भाव कसा आहे बघा, मी करतो नाही, झालेला आहे, बरोबर आहे, उत्तम झालेला आहे, तेही बरोबर आहे, पण कुणामुळे? त्याला त्यांनी पुन्हा उदाहरण दिलं. एक एकलव्याने साधी मृत्तिकेची मूर्ती केली आणि त्याचा संबंध विख्यात झाला तो धनुर्धर म्हणून. चंदनाच्या बरोबर जी झाडं राहिली त्याच्या वासाने त्या झाडाने देखील चंदनाचा वास यायला लागतो. वशिष्ठाची छाटी ती इतकं तेज होती की सूर्यासारखा प्रका प्रकाश ती देत होती म्हणतात, असं वर्णन आहे. आता ती छाटी वगैरे बाकीची जी उदाहरणं सांगितली ही जी आहेत ही अचेतन आहेत, पण मी तर चेतन आहे ना, म्हणजे त्यांच्यापेक्षा मी खरं म्हणजे शिष्ट आहे. मी तो असे चित्ते सुसंपन्न, नव्हे छाटी ऐसा अचेतन, आणि त्यावर पुन्हा करी कृपावलोकन. सद्गुरू आपुले दे स्थान शिष्याशी जो, सद्गुरू नुसत्या कृपेनं आपलं स्थान शिष्याला देतात, म्हणजे शिष्याला सद्गुरूच करून टाकतात. ऐसा तो सद्गुरू श्री निवृत्तीनाथ होय कृपावंत स्वामी माझा. असा जो निवृत्तीनाथ आहे तो कृपावंत झालेला आहे, म्हणजे आधीच निर्दोष दृष्टी आहे आणि त्याच्यावर शिवाय सूर्याचा प्रकाश आहे, मग दृष्टीला वस्तू दिसणार नाही असं होईल का? दिसणारच, खात्री आहे. तसे श्वासोच्छ्वास माझे नित्य नव्हे, तेही का न व्हावे काव्य ग्रंथ. हे जे ग्रंथ झाले नुसते माझे श्वासोश्वास जे आहेत ना त्याच्यातून ग्रंथ निर्माण होत आहेत. कारण कोण? माझे श्रीगुरु. ज्ञानदेवे म्हणे अशक्य ते काय, जरी कृपा होय सद्गुरूची. सद्गुरूंची जर कृपा झाली अशक्य काय, मुखं करोति वाचालम. सद्गुरूंची कृपा म्हणून गीतार्थ मराठीत स्पष्ट सांगितला. शेवट आला आता, सांगून झाला, आता सांगणार आहे नव्हे, पहिल्यांदा सांगेन म्हणून प्रार्थना केली सगळ्यांची, त्यांच्या कृपेनं पूर्ण झाला, स्पष्ट सांगितलं. आता मराठी टीका नव्हे एकदेशी, ही एकदेशी संकुचित नाही आहे, व्यापक सर्वांशी परिपूर्ण, अत्यंत व्यापक अर्थ सांगितलेला आहे. देहापुरते मर्यादित बघू नका, सर्व विश्वाला व्यापून टाकणारी अशी सांगितलेली आहे. किंवा म्हणून ते म्हणतात आता मूळ गीता श्लोक संस्कृतामधून आधी विवरोन पदांतरी, म्हणजे एखाद्याने जर ठरवलं की मूळ गीता श्लोक घ्यायचा, संस्कृतातली पदं नीट समजून घ्यायची आणि मग वाचील हा टीका ग्रंथ, आणि मग माझा हा टीका ग्रंथ वाचला तरी त्याला गीतार्थ कळेलच, पण संस्कृत नाही कळत आहे. मग त्यांनी नुसती भावार्थ दीपिका ही जी आहे ही वाचली तरी संस्कृतात जो गीतार्थ सांगितलेला आहे त्याला त्यापेक्षाही कुठं मागं नाही पडत आहे आत्मविश्वासाला. तयासी ही मागे सारिता ये, त्याच्याच मागं जाईल, इतकं मी उलगडा करून सांगितलंय. त्याला त्यांनी उदाहरण पुन्हा, सुंदर अंगी जेव्हा नसे अलंकार, मोकळा शृंगार म्हणू येते. सुंदर तरुणी आहे, अलंकार काही नाही आहे तरी देखील चांगली आहे. आता तिला आणखी धारण केलं उचित काही, आणखीन चांगली दिसेल.
म्हणजे ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगितल्यामुळे गीतेचं कमी झालं नाही, आणखीन पुन्हा मुळात सुंदर आहे, तिला अलंकार मिळाला, आणखीन सुंदर झाले. किंवा गुण आहे, गुणाने भूषविते मोती सुवर्णाते. मोती आहे चांगला, तो सुवर्णामध्ये बसवला, चांगला आहे तो तर. पण समजा सुवर्ण नाही मिळालं तर नुसता मोती काय वाईट आहे? मोगरीचे गरगरीत फुलं आहेत, सुगंधी फुलं आहेत, त्याचा हार केला काय किंवा सुटी ठेवली काय, सुगंध देतेच का नाही? तैसे मूळ श्लोक गावोनिया मग वाचिता हा चांग टीका ग्रंथ, जैसा भरे रंग. मूळ श्लोक आहे आणि शिवाय टीका ग्रंथ वाचतायत, तो भरे रंग तैसा चितो देखा, नुसतीच टीका वाचिताही. नुसती जरी टीका वाचली तरी ते दोन्ही वाचल्याने जो आनंद मिळणार आहे तो नुसती टीका ग्रंथ वाचला त्याने आपण तेच सांगतो. आणि त्याच्या पुढे आपण म्हणतो ही नाही ज्ञानेश्वरी कळली ना, स्वरूपानंदांची वाचा, आणखी कळेल. तरी स्वरूपानंद सांगत असत, हा माझी अभंग ज्ञानेश्वरी वाचा, समजून घ्या, पण मूळ ज्ञानेश्वरी वाचा. तसं ज्ञानेश्वर महाराजही म्हणतील, माही कळलं तुम्हाला, पण आता ज्याच्यातून मी घेतलाय ना ते आता गीता वाचा, समजून घ्या. दुना लाभदाता ऐसा काव्यग्रंथ रचिला हा येथ उवीबद्ध. म्हणून हा काव्यग्रंथ ओवीबद्ध रचलाय. म्हणून लक्षात आपण घ्यायचं की भगवद्गीतेवरून कळणं, भगवद्गीतेवरून कळत नाही म्हणून ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरांच्या पुढे भगवद्गीता होती, आपल्या पुढे गीता आहे, ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानेश्वरी कळत नाही, अभंग ज्ञानेश्वरी आहे तेही कळत नाही, माधवनाथांचे प्रवचन आहेत, ग्रंथ आहेत, इतकं सगळं आपल्या डोळ्यासमोर असल्यानंतर आताही आपण जर म्हणायला लागलो कळत नाही, मग तुझा अधिकारच नाही बाबा. अधिकारी तुझा असेल, निष्काम कामू असशील, विरक्त असशील, जिज्ञासा असेल, साधना असेल, कळायलाच पाहिजे. म्हणून आबाल सुबोध ओवी छंदा माझी गुंफिला जो आजी टीका ग्रंथ. म्हणून या टीका ग्रंथ आबाल सुबोध लहान मुलापासून कळेल असा ओवी छंदामध्ये हा गुंफलेला आहे. तया ग्रंथातील अक्षरांची भली रसाळता आली ब्रह्मरसे. आता या ग्रंथातील जी अक्षर आहेत ना ती ब्रह्मरसामुळे रसाळ झालेली आहेत. फुलावेरी काय चंदने थांबावे, तेव्हाची पावावे सुगंधत्व. चंदनाने त्याला फुलं येईपर्यंत थांबायचं का? आधीच सुगंध असतो त्याला, फुलं येवत अगर न येवत. तसा हा प्रबंध जो आहे तो ध्यानाची आधी आणि तो समाधी श्रवणेची. श्रवण कानावर पडल्याबरोबरच समाधी लागून जाईल तुम्ही हे ग्रंथ वाचायला लागलात तर त्याच्याशी एकरूप झाला तर ध्यानाच्या आधीच, वेगळं ध्यान देखील नको करायला, पण त्याच्याशी समरस झालं पाहिजे. होताची श्रवण मग जीवे भावे, तेची ते ऐकावे ऐसे वाटे.
एकदा जर कळायला लागलं ना तर तेच वाटावंच वाटतं. स्वामीजी म्हणायचे तसं, पुन्हा जन्म घेतला तर कशासाठी? ज्ञानेश्वरी सांगण्यासाठी म्हणे. कारण सांगताना तो त्याच्याशी एकरूपच होऊन गेल्याशिवाय सांगणार तरी काय? नको जावं असं शोधाया पांडित्य. कुठं पांडित्याला शोधायला जायला नकोय. वाचिता हा नित्य टीका ग्रंथ. हा टीका ग्रंथ वाचायला लागला ना पांडित्याची गरज नाही. आठवण अमृताची देखील नको. याची ग्रंथाची रुची जर आपण चाखली तर अमृत कोणी जर आणलं तर म्हणाल नको आम्हाला. स्फुरले हे काव्य, काव्य स्फुरलंय बरं का, सहज आहे. म्हणून विश्रांतीचे स्थान झाले सर्वा. हे सहज स्फुरलंय त्यांच्या कृपेनं, म्हणूनच हे सर्वांसाठी विश्रांतीचं स्थान झालेलं आहे. जिंकी मननास एकले श्रवण, एकटं श्रवण देखील मननाला जिंकून टाकतं. आता निधिध्यासाची देखील गरज नाही, याचं नुसत्या श्रवणाचा प्रभाव आहे. येथं कोणासही श्रवणेची भोग घडेल अव्यंग स्वानंदाचा. याचं श्रवण केल्यावर कोणालाही स्वानंदाचा, अव्यंग स्वानंदाचा भोग घडेल. ते जे स्वानंद आहे ना तो आपोआप प्राप्त होईल. सर्व इंद्रियाला देईल पोषण एकले श्रवण ग्रंथाचे. ग्रंथाचे नुसतं श्रवण केलं दिलं ना की सगळ्या इंद्रियांचं पोषण होईल. आपल्या सामर्थ्ये चंद्राते भोगून चकोर सुजाण ठरे जरी. आपल्या सामर्थ्याने चंद्राचा भोग घेऊन चकोर सुजाण ठरतो, तरी त्या शीतल चंद्राचा प्रकाश पाहिजे तयास लाभे. जे सुजाण होतो चकोर, पण त्याचबरोबर शीतल चंद्राचा प्रकाश पाहिजे त्यालाही मिळू शकतो. तैसी ज्याची वृत्ती झाली अंतर्मुख, हे लक्षात घ्यायला पाहिजे. ज्याची वृत्ती झाली अंतर्मुख, शास्त्र आध्यात्मिक त्यासीच ते, त्यालाच अध्यात्मशास्त्र कळणार. नुसते पंडित आणि नुसता अभ्यास करून होणार नाही, अंतर्मुख झाल्याशिवाय ह्या कळणार नाही. परी शब्दांची चातुरी अपूर्व तोषवील सर्व लोकांलागी. पण शब्द अशा तऱ्हेने चतुराईनं वापरले, वाक चातुर्य होईल सुखिया. त्यामुळे सामान्य लोकांना देखील तोष देईल अशा तऱ्हेचं सामर्थ्य ह्या ग्रंथामध्ये आहे. म्हणून आपण पाहतो आहे की मोठ्या आत्मविश्वासाने म्हणून केवढ्या आत्मविश्वासाने ज्ञानेश्वर महाराज सांगतात ते बघण्याजोगं आहे. इथं त्यांनी जे म्हटलंय वाक चातुर्य, वाणीचं चातुर्य असं आहे की ज्याला केवळ एवढंच बघायचं असेल, बाकीचं काही करायचं नसेल तरी देखील त्याला संतोष होईल. ऐसे श्री सद्गुरु निवृत्तीनाथाचे श्रेष्ठत्व हे साचे रूपा आले. हे सगळे जे होत आहे कशामुळे असं विचाराल तर सद्गुरु श्री निवृत्तीनाथांचे श्रेष्ठत्व या ठिकाणी रूपाला आलेलं आहे. ग्रंथ नव्हे हे, तो हा ग्रंथ नाही आहे. ओतले अपूर्व कृपेचे वैभव श्री गुरुच्या, श्री गुरूंच्या कृपेचं वैभवच इथं अपूर्व ओतलं आहे ग्रंथाच्या रूपाने. आता ह्याच्यानंतर ज्या काही ओव्या आल्या आहेत त्या ओव्यामध्ये ही परंपरा कशी आलेली आहे हे ते सांगतायत. क्षीरसागराच्या तटी आदिनाथ होते. ते भवानीला म्हणजे पार्वतीच्या कानामध्ये हे ज्ञान सांगत होते. नेणो केव्हा झाला सांगत आहे, केव्हा सांगितलं ते सांगता येत नाही, पण हे मोक्षज्ञानी मोक्षदायी ज्ञान ते जेव्हा सांगत होते तेव्हा काय झालं तर त्या क्षीर पर्वतामध्ये, क्षीरसागरामध्ये, पर्वतामध्ये नाही सागरामध्ये मच्छिंद्र होता, माशाच्या पोटात होता बसलेला. तर त्याला हे प्राप्त झालं आणि मग त्यांनी ते मच्छिंद्रनाथांनी चौरंगीनाथ जो हस्तपाद रहित होता त्याला हे ज्ञान दिलं, त्यामुळे तो मच्छिंद्र देखील त्याला हातपाय आले, अशी एक ती कथा आहे. पण नंतर इथं जो एक ओवी आहे त्याचा अर्थ दोन तऱ्हेने सांगितला जातो की मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाला जे दिलं ते एक तर आपल्या जवळचं ज्ञान आपल्या शिष्याला द्यावं म्हणून त्यांनी दिलेलं आहे, किंवा दुसरा अर्थ एक असा येतो की आपल्याला आता अखंड समाधीचं सुख भोगता यावं म्हणून शिष्याला ते देऊन त्याला सद्गुरुपद देऊन त्यांनी ते पुढं काम करावं आणि आपण आता आपलं काम संपलं म्हणून निवांत राहावं. हा दुसरा जो अर्थ आहे हा स्वरूपानंदांच्या ज्ञानेश्वरीत आहे, हा जास्त चांगला वाटतो. कारण सद्गुरूंना असंच वाटत असतं की जे आपल्याला मिळालेलं आहे ते योग्य शिष्य पुढे मिळाला की त्याच्या हाती हे सोपवावं आणि आपण आता निवृत्त व्हावं. त्यामुळे हा अर्थ जास्त बरोबर वाटतो. काय भगवद्गीतेचा अर्थ सुद्धा अनेकांनी अनेक प्रकाराने लिहिलेला आहे, तसं ज्ञानेश्वरीचा अर्थ सुद्धा प्रत्येकजण आपापल्या पातळीवर लिहित असतो. त्यामुळे तो अभ्यासून आपल्या अनुभवावर किंवा त्याच्यातले जे लिहिणारे कोण आहेत, आत्मानुभव संत असतील तर त्यांचा विचार जास्ती आपल्याला अभिप्रेत, म्हणून स्वरूपानंदांचा आपण घेतोय. मग मच्छिंद्राने ती योगज्ञानाची खूण गोरक्षाला सांगितली. आता गोरक्षनाथ कसे आहेत? विषय विध्वंसनी शूर, हम्म त्यांच्याकडे विषय कुठल्याही तऱ्हेचा जवळ आला की संपलाच, पूर्ण विषय वैरागी असे असलेले. पद्मसरोवरी योगरूप, योगाचं साधन केलेले ते आणखीन त्यांचे काही काही गुण विशेष आहेत. तर तया गोरक्षाते मत्स्येंद्रे ते भिले भले राजेश्वैर सामळ, समाधीचे राजेश्वर्य मत्स्येंद्राने गोरक्षनाथाला दिलं. म्हणजे शंकरापासून आलेलं परंपरेनं हे अद्वैत आनंदाचं वैभव गोरक्षनाथाला मिळालं, ते त्यांनी गहिनीला दिलं. ओपिले संपूर्ण सगळंच्या सगळं. सद्गुरू शिष्य जर नेमका भेटला तर आपलं सगळं देऊन टाकतात. तर त्यांना राखून काय करायचं, त्यांचं काम झालेलं आहे. पण शिष्य मात्र ते घ्यायला समर्थ पाहिजे, तसं असेल तर देतात. म्हणून त्याला दिलं. आणि मग देखो न्या कलिकाळ गिळीत सकळ जीवा लागी. पुढे कोण आले? गैनीकडून निवृत्तीनाथास मिळाला आदेश. गैनीनाथ देखील वाट बघत होते सत्शिष्याची, असं म्हणतात. एका गुहेत बसले होते, शिष्यच मिळत नव्हता. मग निवृत्तीनाथ चुकून एक वादळ उठल्यानंतर ते चुकून त्या गुहेत शिरले आणि तिथं बसलेले होते. आणि ते बरोबर शिष्य आल्यावर त्यांनी निवृत्तीनाथांना ते दिलंय. म्हणून आधी शंकरापासून जे योगज्ञान लाभलं ते परंपरा प्राप्त सर्व ते घेऊन अमुच्याकडून, म्हणजे गहिनीनाथांनी त्याने सांगितलं हे सगळं ज्ञान तू घे आणि कळीकाळग्रस्त जीव जे आहेत त्यांना दुःखातून सोडव, त्यांना हे ज्ञान दे. नुसतं दुःखातून सुटत नाही कोणी, त्याला तुम्ही पैसे द्या, वस्त्र द्या, अन्न द्या, दुःख सुटत नाही. जेव्हा हे ज्ञान त्याला प्राप्त होतं तेव्हाच तो दुःखमुक्त होतो, तोच नाही. हे सगळं संतांना माहिती असतं म्हणून ते सांगतात, बाकीची वरवरची मलमं त्याला उपयोगी नाही, हे ज्ञान द्या. येता वर्षाकाळ मग येते साचार. वर्षाकाळाला म्हणजे मेघ अपार वृष्टी करतात. तैसा तो आधीच दयाळू विशेष, म्हणजे मुळातच आधी निवृत्तीनाथ दयाळू, त्यात श्री गुरूंचा आदेश आला की हे तू सगळ्यांपर्यंत पोचव. आणि मग भवदुःखाने जे दीन झालेले आहेत त्या जीवांची करुणा येऊन सद्गुरु दयाळ निवृत्तीनाथ त्यांनी गीतार्थाचे निमित्त केलं. तर लोकांना त्याच्यातून बाहेर काढायचं म्हणजे काय करायला पाहिजे? मग भगवद्गीता हा जो ग्रंथ आहे हा.